कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शालेय सहलींसाठी एसटीच्या नव्या बसेस मिळणार आहेत, तर पाकिस्तानी धर्मगुरूंनी युनूस सरकारवर दबाव आणलेला आहे. पालिका डॉक्टरांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. या तीन मेट्रो स्थानकांची नावं बदलण्यात येणार आहेत. ऑक्टोबरमध्ये भारतानं किती रशियन तेल खरेदी केलंय? खेळपट्टी मनाजोगती, पण फलंदाज अपयशी ठरल्याचं गौतम गंभीर म्हणालाय. तर नव्या चित्रपटासाठी तेजश्रीनं लंडन गाठलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सतरा नोव्हेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी. स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी एस टी महामंडळाकडनं ताफ्यातली नवीन बस उपलब्ध करून दिली जाणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले आहेत की दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी संपली की शालेय विद्यार्थ्यांना विविध प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी सहलीचे वेध लागतात. राज्य शासन एस टीच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शालेय सहलीसाठी त्यांच्या एकूण भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत देते. त्यामुळे अतिशय माफक अशा दरांमध्ये विद्यार्थ्यांना राज्यातल्या विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेट देणं शक्य होतं. हा त्यांच्या शालेय अभ्यासक्रमातला एक उपक्रम असतो. अर्थात यंदा एस टीकडे असलेल्या नवीन बस या शालेय सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. राज्यभरात एस टीच्या दोनशे एक्कावन्न आगारांमधून दररोज आठशे ते एक हजार बस विविध शाळा महाविद्यालयांना सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, असंही सरनाईक यांनी सांगितलंय. राज्यभरातील आगार प्रमुख, स्थानक प्रमुख, स्वतः शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना भेटून विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांच्या सहलीचं आयोजन करण्यासाठी आवाहन करीत असल्याचंही सांगण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात बांगलादेशची. अलीकडे एका पाकिस्तानी धर्मगुरूनं बांगलादेशात एका मोठ्या मेळाव्याला संबोधित केलं. पाकिस्तानच्या कट्टरपंथी इस्लामी पक्ष जमियत उलेमा ए इस्लाम फजलचे प्रमुख मौलाना फजलूर रहमान यांनी मेळाव्यात अनेक मुद्दे मांडले आहेत. ढाका इथल्या एका मोठ्या धार्मिक मेळाव्यात बोलताना दोन अत्यंत प्रभावशाली पाकिस्तानी धार्मिक नेत्यांनी बांगलादेशवर पाकिस्तानप्रमाणेच ईशनिंदा कायदा लागू करण्यासाठी आणि अहमदिया समुदायाला गैरमुस्लिम घोषित करण्यासाठी उघडपणे दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. दोन्ही धार्मिक नेत्यांनी बांगलादेशनं पाकिस्तानच्या धर्तीवर कठोर ईशनिंदा कायदे लागू करावेत अशी जोरदार मागणी केली. त्यांनी मुस्लिम ऐक्य या घोषणेसह आपला संदेश सादर केला. म्हटलंय की काबूलपासून बांगलादेशपर्यंत एका कलमानं आपण जिंकू. मौलाना फजलूर रहमान म्हणालेत की आम्ही आमच्या पैगंबरांच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी पाकिस्तानमध्ये रक्त सांडलंय. गरज पडल्यास आम्ही ते पुन्हा करू. ते काफीर आहेत आणि तुम्हीही आमच्यासारख्या पैगंबरांच्या सन्मानाचं रक्षण केलं पाहिजे. त्यांनी बांगलादेशी धर्मगुरूंवर अहमदिया किंवा कायदिनी या समुदायाला गैर मुस्लिम घोषित करण्यासाठी दबाव आणलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, महापालिका डॉक्टरांच्या मानधनाची. महापालिकेच्या प्रमुख उपनगरीय विशेष रुग्णालयं आणि प्रसूतीगृहांमध्ये पॅनलवर कार्यरत असलेल्या डॉक्टरांच्या मानधनातील तफावत आता दूर होणार आहे. त्यांचं मानधन वाढवून एक समानता आणण्याच्या महत्त्वाच्या प्रस्तावाला महानगरपालिका आयुक्तांनी मंजुरी दिली आहे. प्रशासकांकडनं अंतिम मान्यता मिळण्याची प्रक्रियाही सुरू आहे. पॅनलवर काम करणाऱ्या बधिरीकरण तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, सोनोलॉजिस्ट आणि इतर तज्ज्ञ डॉक्टरांचं मानधन रुग्णालयागणिक वेगळं असल्यामुळे पॅनलवर विशेष डॉक्टर उपलब्ध करण्यात अडचणी येत होत्या. यामुळे कामकाजावर परिणाम होत असल्याचं आरोग्य विभागानं निदर्शनास आणलं. अकरा एप्रिल दोन हजार अठराच्या स्थायी समिती ठरावानुसार असलेल्या मानधन संरचनेत सात वर्षानंतर मोठा बदल करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये उपनगरीय रुग्णालयांच्या पॅनल मानधनात सुधारणा करण्यात आली होती. मात्र प्रमुख, विशेष व प्रसूतीगृहांच्या पॅनलवर तफावत कायमच होती. आता ती एकसमान करण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या अद्ययावत कलम सहा क एक नुसार स्थायी समिती आणि इतर प्राधिकरणांचे अधिकार सध्या प्रशासकांकडे आहेत. त्यामुळे हा प्रस्ताव प्रशासकांची अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर अंमलात येणार आहे. प्रत्येक रुग्णालयाच्या बजेटनुसार संबंधित आर्थिक वर्षात आवश्यक तरतूद करण्यात येईल असं आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्ली मेट्रोची. दिल्ली मेट्रोबाबत एक मोठी बाब समोर आली आहे. दिल्लीतील तीन मेट्रो स्थानकांचं नाव बदललं जाणार आहे. राजकलश यात्रेत सहभागी झालेल्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी ही घोषणा केली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की Pitampura metro station, Prashant Vihar metro station आणि हैदरपूर बदली मोर स्टेशनचं नाव बदललं जाणार आहे. रेजांग या युद्धातील शूर शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राजकलश यात्रा आयोजित केली जाते. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सुद्धा या यात्रेत भाग घेतला होता.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया तर रशियन कच्च्या तेलाची. रशियन कच्च्या तेलाचा दुसरा सर्वात मोठा खरेदीदार असलेल्या भारतानं ऑक्टोबरमध्ये रशियाकडनं कच्च्या तेलाची खरेदी करण्यासाठी दोन पूर्णांक पाच अब्ज युरो खर्च केले आहेत. त्यानंतर रशियन युनिट्सवर नवीन निर्बंध लादण्यात आले आहेत. ऑक्टोबरमध्ये रशियाच्या तेल खरेदीवर भारताचा खर्च सप्टेंबरमध्ये सारखाच दोन पूर्णांक पाच अब्ज युरो इतकाच होता. Centre for Research on Energy and Clean एअरनुसार ऑक्टोबरमध्ये चीननंतर भारत रशियन जीवाश्म इंधनाचा दुसरा सर्वात मोठा खरेदीदार राहिलाय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला कोलकाता इथला पहिला कसोटी सामना तीन दिवसांच्या आतच संपलाय. त्यामुळे पुन्हा एकदा फिरकी गोलंदाजांना साथ देणारी खेळपट्टी चर्चेचा आणि टीकेचा विषय ठरतीये. मात्र पहिली कसोटी पार पडल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी ईडन गार्डन स्टेडियमच्या खेळपट्टीची पाठराखण करताना म्हटलं की क्युरेटर यांनी खेळपट्टी आमच्या मनाजोगती बनवली, मात्र भारतीय फलंदाज कौशल्य दाखवण्यात व दडपण पेलून खेळी उभारण्यात कमी पडले. भारतीय फलंदाजांना फिरकीला साथ देणाऱ्या खेळपट्टीवर फलंदाजी करता येत नाही, मग मायदेशात कसोटी सामना खेळताना सतत फिरकीला पोषक खेळपट्ट्या ठेवण्याचा हट्ट कशाला? हा मुद्दाच गौतम गंभीर यांनी मान्य केला नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री तेजश्री प्रधानची. अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिकांपासून ते चित्रपटांपर्यंत आपल्या प्रत्येक भूमिकेला योग्य न्याय देत असते आणि आता ती लवकरच नव्या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांसमोर येतेय. यावेळेस ती अभिनेते अजिंक्य देव यांच्यासोबत स्क्रीन शेअर करणार आहे. निर्माते सचिन नाहर आणि अमोघ मालवीय यांनी साकारत असलेल्या या नव्या प्रोजेक्टचं चित्रीकरण थेट लंडनमधल्या आकर्षक लोकेशन्सवर पार पडलंय. असा मी अशी मी असं या चित्रपटाचं शीर्षक आहे. नुकताच या चित्रपटाचा पोस्टर सोशल मीडियावर प्रदर्शित झालाय. लंडनच्या रम्य लोकेशन्समध्ये आकार घेत असलेली ही प्रेमकथा आधुनिक नात्यांच्या गुंतागुंतीला नाजूकपणे उलगडण्याचा प्रयत्न करते. हा चित्रपट येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.